बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एक मोठी बातमी, कारण राज्य निवडणूक आयोगाची आज दुपारी पत्रकार परिषद होतीये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागू शकतात. आज दुपारी 4 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे, त्यामुळे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. 246 नगरपालिका, 42 नगरपंचायती याच्या निवडणुकांची प्रतीक्षा कायम आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या निवडणुकांची शक्यता आहे. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ शकतात. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग हे मतदार यादीमधल्या घोळाविषयी देखील भाष्य करणार आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नोव्हेंबरमध्ये नगरपालिका आणि डिसेंबरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका शक्य होतील, तर 29 महानगरपालिकांच्या निवडणुका या जानेवारीमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे 31 जानेवारीपूर्वी या सगळ्या निवडणुका घेण्याचा मानस आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे योगायोगानं आज हायकोर्टामध्ये 28 आव्हान याचिकांवरती सुनावणी होणार आहे.